आज आपण पत्तागोबीचे वडे बनवणार आहोत आणि तेही अगदी सोप्या पद्धतीने, आणि हे वडे खायला खूपच चविष्ट लागतात. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे पत्तागोबी छान अशी बारीक कापून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही, आणि छान अशी स्वच्छ धुवून पण घेतलेली आहे. आता आपल्याला इथे कांदे टाकून घ्यायचे आहेत. कांदे मी दोन कांदे बारीक कापून घेतलेली आहे. त्याचबरोबर मी इथे थोडं लसूण जिरा ठेचून घेतलेली आहे, तो पण आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे. पाच ते सहा मिरच्या बारीक कापून घेतलेल्या आहेत, त्या पण आपल्याला इथे टाकून घ्यायच्या आहे. त्याबरोबरच इथे मी थोडा कढीपत्ता टाकून घेत आहे आणि कोथिंबीर आपल्याला थोडं जास्त प्रमाणात घ्यायचा आहे आणि छान असं बारीक कापून घ्यायचं आहे. कोथिंबीर टाकल्यानंतर आता आपल्याला यामध्ये थोडेसे तीळ टाकायचे आहेत. तीळ टाकल्यानंतर आता आपण याच्यामध्ये थोडासा ओवा टाकून घेऊया. ओवा टाकल्यानंतर आता आपल्याला इथे चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर थोडी हळदी पावडर टाकून घ्यायची आहे आणि आता आपल्याला इथे तांदळाचं पीठ टाकायचं आहे. तर पीठ आपल्याला एका वेळेस खूप सारं टाकायचं नाही आहे, थोडं थोडं करून टाकायचं आहे. तर मी इथे आधी एक वाटी तांदळाचं पीठ टाकलेली आहे, आणखीन थोडासा. आणि आता या सर्वांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं परतून घ्यायचं आहे, जेणेकरून हा पीठ आणि सर्व साहित्य छान असे मिक्स झाले पाहिजे. या प्रकारे छान असं परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि याला आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. तर बघू शकता थोडं थोडं आपण पाणी टाकत जाऊया आणि थोडं थोडं पीठ पण टाकत जाऊया, म्हणजे आपल्याला याचे वडे बनवता आले पाहिजे. या प्रकारे आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. तर मी इथे थोडासा पीठ आणखीन टाकलेली आहे. आता यामध्ये थोडासा आणखीन पाणी टाकून याला छान असं भिजवून घेऊया. काही वेळानंतर बघू शकता छान असं भिजवून घेतलेलं आहे आणि मी हाताला थोडा पाणी लावून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला याचे वडे बनवून घ्यायचे आहे. तर मी इथे एक पॉलिथिन घेत आहे आणि हे तेलाची पॉलिथिन आहे, म्हणजे या पॉलिथिनला मी थोडं तेल लावून घेतलेली आहे आणि यावर आता आपल्याला वडे बनवून घ्यायचे आहेत. तर बघू शकता या प्रकारे आपल्याला हे वडे बनवून घ्यायचे आहेत. वड्यांचा साईज लहान मोठा तुम्ही तुमच्या इच्छेनुसार करू शकता. तर आता आपण या पॉलिथिनमध्ये जेवढे मावणार तेवढे वडे बनवून घेऊया. तर इथे साधारणतः तीन वडे आपले ॲडजस्ट होऊ शकतात. तर मी इथे तीन वडे बनवून घेत आहे. तर बघू शकता या प्रकारेच आता आपल्याला हा तिसरा वडा पण बनवून घ्यायचा आहे. तुम्ही थोडे जाड पण ठेवू शकता किंवा जर तुम्हाला crispy पाहिजे असणार तर तुम्ही पातळ पण करू शकता, तुमच्या इच्छेवर आहे. एकदाचं साहित्य बरोबर मिक्स केला तर वडे तुम्ही तुमच्या इच्छेनुसार बनवू शकता. तर तेल छान असा गरम झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये हे वडे सोडून घेऊया. तर बघू शकता या प्रकारे आता आपल्याला हे वडे असे हातावर घेऊन छान असे हळूवार सोडायचे आहेत. अगदी म्हणजे फास्टमध्ये सोडू नका, नाहीतर तेल तुमच्या हातावर उसळणार, म्हणून हळूवार सोडा आणि जवळून सोडा, दुरून सोडायचं नाही, नाहीतर तेल उसळू शकते. आता या वड्यांना आपल्याला छान असं फ्राय होऊ द्यायचं आहे. बघू शकता तिन्ही वडे मी इथे टाकून घेतलेली आहे तेलात.
काही वेळानंतर बघू शकता हे वडे छान असे फ्राय व्हायला लागलेले आहेत. आता यांना अलटून पलटून दोन्ही बाजूने छान असे फ्राय करून घ्यायचे आहेत. तर जर तुम्हाला जास्त crispy पाहिजे असणार तर तुम्ही आणखीन जास्त वेळ फ्राय करू शकता. काही वेळानंतर बघू शकता हे वडे छान असे फ्राय झालेले आहेत. तर आता आपण यांना काढून घेऊया आणि अगदी परफेक्ट फ्राय झालेले आहेत. जर तुम्हाला आणखीन जास्त crispy पाहिजे असतील तर आणखी एक दोन मिनटं छान असं फ्राय करून घ्या. आणि फुल गॅसवरच आपल्याला हे वडे फ्राय करायचे आहेत, स्लो गॅसवर करायचे नाही आहेत. याच प्रकारे आता आपण सर्व वडे बनवून घेऊया. सर्व वड्यांना छान असं फ्राय करून घेऊया. काही वेळानंतर बघू शकता सर्व वडे बनवून झालेले आहेत आणि बघू शकता अगदी परफेक्ट हे पत्तागोबीचे वडे झालेले आहेत. बघू शकता आतमधली पत्तागोबी पण छान अशी शिजलेली आहे आणि बाहेर बघा, बाहेर पण अशी पत्तागोबी छान अशी दिसत आहे आणि छान crispy झालेली आहे बाहेरून. तर बघू शकता अगदी परफेक्ट आपले पत्तागोबीचे वडे तयार झालेले आहेत. तर मी आता हे वडे एका प्लेटमध्ये काढून घेत आहे आणि बघू शकता तुम्ही कलर बघा, या प्रकारे कलर येतपर्यंत फ्राय करायचे आहेत. आणि जर तुम्हाला आणखीन जास्त crispy पाहिजे असतील तर आणखी दोन तीन मिनटं जास्त फ्राय करायचं आहे. तर खूपच सोप्या पद्धतीने आपण हे पत्तागोबीचे वडे बनवलेले आहेत आणि अगदी चविष्ट बनवलेले आहेत. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.